नमस्कार मित्रांनो, Dvn storyteller तुमचं खूप खूप स्वागत आहे. सादर करत आहे एक भयकथा आणि या कथेचं नाव आहे पडसाद. जर तुम्हाला अशाच गूढ आणि भयप्रद कथा ऐकायला आवडत असतील तर लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मग सुरू करूया आजची कथा. सुशीलेने भाकरी थापण्याचा आवाज थांबवला आणि पदराने कपाळावरचा घाम पुसला. चूल विझत आली होती. तिने फुंकणीने चूल पुन्हा पेटवली आणि तव्यावरची गरमागरम भाकरी बाजूला ठेवली. घरात मंद दिव्यांचा प्रकाश पसरला होता आणि बाहेर रातकिड्यांची किरकिर कानावर येत होती. रामराव, तिचा नवरा, नुकताच जेवून ओसरीवरल्या आराम खुर्चीत बसला होता. त्याचा मोठा मुलगा दहा वर्षाचा सुरेश आणि धाकटी मुलगी सात वर्षाची लता जेवण झाल्यावर अंगणात खेळत होती. हे एक अगदी सामान्य, नेहमीसारखं वाटणारं कुटुंब होतं. रामराव गावातल्या चार प्रतिष्ठित माणसांपैकी एक होते. त्यांची स्वतःची चार एकर बागायती जमीन होती आणि ते स्वभावाने अत्यंत सरळ पण तितकेच करारी होते. त्यांचं शिक्षण बऱ्यापैकी होतं. भूत, प्रेत, करणी, भानामती या गोष्टींवर त्यांचा अजिबात म्हणजे कसलाच विश्वास नव्हता. माणसाच्या मनातली भीती हेच सगळ्यात मोठं भूत असतं असं ते नेहमी म्हणायचे. अहो, पोरांना आवरा आता, रात्र झालीये, सुशीला आतून म्हणाली. रामरावांनी एक मोठा ढेकर दिला आणि खुर्चीतून उठले. सुरेश, लता, चला आत, झोपायची वेळ झालीये. दोन्ही मुलं खेळ थांबून घरात पळाली. सुशीलेने पसारा आवरला. रामरावांनी बाहेरच्या दाराची कडी लावायला घेतली. गावाकडचं मोठं सागवानी दार होतं ते. त्याला आतून भक्कम अडसर होता. रोज रात्री झोपण्यापूर्वी तो अडसर लावणं ही रामरावांची सवय होती. त्यांनी कडी लावली आणि अडसर सरकवणार इतक्यात दारावर थाप पडली.
रामराव आणि सुशीला दोघांनीही एकमेकांकडे पाहिलं. कोण असेल या वक्ताला? सुशीलेच्या कपाळावर आठ्या पडल्या. बघतो म्हणत रामरावांनी दाराजवळच्या फटीतून बाहेर पाहण्याचा प्रयत्न केला, पण अंधारात काहीच दिसलं नाही. कोण आहे? रामरावांनी जरा मोठ्या आवाजात विचारलं. बाहेरून जो आवाज आला तो ऐकून रामरावासकट घरातले सगळेजण थिजूनच गेले. तो आवाज हुबेहूब रामरावांचाच होता. अरे दार उघडा, मी आहे. रामरावांच्या पायाखालची जमीनच सरकली. आपला आवाज आपण बाहेरून कसा ऐकू शकतो? त्यांना क्षणभर वाटलं की आपल्याला भास होतोय. सुशीला डोळे मोठे करून त्यांच्याकडे पाहत होती. सुरेश आणि लता घाबरून आईला बिलगले. अहो, हे हे काय? सुशीलाच्या आवाजात भीती होती. रामराव स्वतःला सावरत म्हणाले, कुणीतरी मस्करी करते, थांब बघतोच त्याच्याकडे. त्यांचा आवाज करारी होता, पण आतून ते पूर्णपणे हादरले होते. कोण आहे रे बाहेर? नाव सांग बरं तुझं, नाहीतर पोलिसांना सांगे ना. रामराव गरजले. बाहेरून पुन्हा तोच शांत, संयमी आणि हुबेहूब रामरावांचा आवाज आला. सुशीला, अगं दार उघड, मीच आहे. शेतातून येताना विहिरीपाशी विसरलेली कुऱ्हाड आणायला गेलो होतो. आता मात्र सुशीलेचा धीर सुटला, कारण आज रामराव कुऱ्हाड घेऊन शेतात गेलेच नव्हते. ती घरातच एका कोपऱ्यात ठेवलेली होती. हा निव्वळ योगायोग नव्हता. बाहेर जो कोणी होता त्याला त्यांच्या घरातली आणि त्यांच्या सवयीची माहिती होती. अहो, हे हे खरं नाहीये, तुम्ही तर इथेच आहात, सुशीला थरथरत म्हणाली. माहितीये ग. रामरावांनी तिला धीर दिला. घाबरू नका, मी आहे ना. काहीही झालं तरी दार उघडायचं नाही. त्यांनी दाराला कान लावला. बाहेर शांतता होती. काही क्षण गेले. त्यांना वाटलं तो माणूस निघून गेला असेल, पण अचानक तो आवाज पुन्हा जवळून आला. जणू कोणीतरी दाराच्या फटीतून आत बोलावत असावं. लता, बाळा, बाबा बाहेर थंडीत उभा आहे, दार उघडणार नाहीस का? आता मात्र रामरावांच्या रागाचा पारा चढला. त्यांच्या मुलीच्या नावाने कोणीतरी बोलत होतं. ए मूर्खा, हिंमत असेल तर समोर ये, असा पोरींच्या नावाने काय बोलतोस? बाहेरून एक थंड हसण्याचा आवाज आला. पुन्हा तोच रामरावांचा आवाज, पण आता त्यात एक विचित्र धार होती. आत येण्यासाठी मला दाराची गरज नाही रामराव, पण मला हेच बघायचंय की तुम्ही दार उघडता की नाही.
त्या रात्री घरात कोणीही झोपू शकलं नाही. तो आवाज थांबला, पण त्याची दहशत मनात घर करून राहिली होती. रामरावांनी सगळी रात्र उशिरीवर बसून काढली. त्यांच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. हा कोण होता? तो आपला आवाज कसा काढू शकत होता? आणि त्याला हवं तरी काय होतं? दुसरा दिवस उजाडला. सूर्यप्रकाश घरात आल्यावर रात्रीची भीती थोडी कमी झाली. रामरावांनी सकाळीच गावातल्या काही मित्रांना आणि पोलीस पाटलांना रात्रीचा प्रसंग सांगितला. काहींनी चेष्टा मस्करीवर नेलं, तर काहींनी बाहेरची बाधा असावी असं सुचवलं. पोलीस पाटलांनी रात्री गस्त घालण्याचं आश्वासन दिलं. रामरावांनी दिवसभर घराच्या आजूबाजूला पाहिलं. कुठे काही संशयास्पद खूण दिसते का हे तपासलं, पण काहीच सापडलं नाही. त्यांना वाटलं काल रात्री कोणीतरी दारूच्या नशेत येऊन त्रास दिला असेल. त्यांनी स्वतःच्या मनाची समजूत घातली, पण ती रात्र पुन्हा आली. जेवण झाली. घरात एक विचित्र तणाव होता. मुलं लवकर झोपी गेली. रामराव आणि सुशीला मात्र जागेच होते. बरोबर रात्रीचे दहा वाजले आणि पुन्हा दारावर थाप पडली. यावेळी थाप जास्त प्रभावी होती. रामराव आणि सुशीला यांनी एकमेकांकडे भीतीने पाहिलं. मी मी आहे, दार उघड. पुन्हा तोच आवाज, रामरावांचाच. पण आज त्या आवाजात एक विनवणी होती, एक प्रकारची व्याकुळता होती. सुशीला, मला आत घे, बाहेर खूप भीती वाटते, ते मला घेऊन जातील, मला वाचव. सुशीलेचं मन पिळवटून निघालं. जरी तिला माहीत होतं की तिचा नवरा तिच्याजवळ बसला आहे, तरी तो बाहेरून येणारा तो आवाज तिच्या मनात गोंधळ निर्माण करत होता. तो आवाज इतका खरा होता की एक क्षण तिला वाटून गेलं की बाहेरचा आपला नवरा खरा आहे आणि आत बसलेला कोणीतरी दुसराच आहे. शांत राहा सुशीला, हा खेळ आहे त्याचा, रामराव तिचा हात घट्ट धरत म्हणाले. बाहेरचा आवाज आता रडवेला झाला होता. सुरेश, लता, तुमची आठवण येते, मला मला घरात घ्या, मी तुमचाच बाबा आहे. सुरेश आणि लता झोपेतून जागे झाले आणि बाहेरून येणारा वडिलांचा आवाज ऐकून रडू लागले.
बाबा बाहेर का आहेत? त्यांना आत घ्या ना.
लता आईला विचारू लागली. रामरावांना काय करावं हेच सुचत नव्हतं. ते स्वतःच्याच घरात स्वतःच्याच कुटुंबासमोर परके झाले होते. बाहेरच्या त्या आवाजाने त्यांची ओळख जणू चोरली होती.
तू जर माझा नवरा आहे तर सांग, आप आपल्या लग्नात मी तुला काय भेट दिली होती? सुशीलेने धाडस करून दाराच्या दिशेने विचारलं. बाहेर क्षणभर शांतता पसरली आणि मग उत्तर आलं, चांदीचे जोडवे, त्यावर नाजूक नक्षी होती. तुझ्या तुझ्या पायात ते आजही आहेत. सुशीलेच्या पायाखालची जमीनच हादरली. ही गोष्ट फक्त तिला आणि रामरावांनाच माहीत होती. बाहेर जो कोणी होता तो फक्त आवाज नव्हता, तर त्याच्याकडे त्यांच्या आठवणीही होत्या. पुढचे अनेक दिवस हा प्रकार सुरूच राहिला. पोलीस पाटलांनी रात्र गस्त घातली, पण त्यांना काहीही दिसलं नाही. गावातल्या लोकांनी घराबाहेर पहारा दिला, पण ज्या क्षणी ते पहारा द्यायचे त्या रात्री काहीच घडायचं नाही आणि ज्या रात्री कोणी नसायचं तेव्हा तो आवाज पुन्हा यायचा. तो आवाज आता फक्त रात्रीच नाही तर दिवसा ढवळ्याही येऊ लागला. कधी विहिरीवरून पाणी भरताना सुशिलेला रामरावांच्या आवाजात कोणीतरी हाक मारायचं, तर कधी शेतात काम करताना रामरावांना स्वतःचाच आवाज ऐकू यायचा. कुटुंब पूर्णपणे खचून गेलं होतं. रामरावांचा करारीपणा आता भीतीमध्ये बदलला होता. त्यांना रात्री झोप लागत नव्हती. सतत वाटायचं की तो आवाज आता दारातून नाही तर घरातल्याच एखाद्या कोपऱ्यातून येईल. एक दिवस दुपारी सुशीला घरात एकटीच होती. रामराव शेतावर गेले होते आणि मुलं शाळेत. अचानक तिला मागच्या दारातून कोणीतरी बोलल्याचा आवाज आला. सुशीला, मी आहे, मागच्या दाराने आलोय. तो रामरावांचाच आवाज होता. सुशीलेने विचार केला, हे इतक्या लवकर कसे आले? तिने मागचं दार उघडलं, पण बाहेर कोणीच नव्हतं. फक्त मोकळं अंगण आणि वाऱ्यावर डोलणारी झाडं. तिला प्रचंड भीती वाटली. तिने दार लावून घेतलं, पण आता तिला खात्री झाली होती की ती अज्ञात शक्ती आता घराच्या अगदी जवळ पोहोचली होती. त्याच रात्री तो आवाज पुन्हा मुख्य दारावर आला, पण यावेळी तो एकटा नव्हता. दार उघड सुशीला, रामरावांचा आवाज. आई, दार उघड ना, सुरेशचा आवाज.
आई, मला भीती वाटते.
लताचा आवाज. सुशीला आणि रामराव आत दगडासारखे बसून होते, कारण त्यांची दोन्ही मुलं त्यांच्या समोर त्यांच्या कुशीत झोपलेली होती. बाहेरची शक्ती आता त्यांच्या मुलांचे आवाजही काढू लागली होती. तो फक्त आवाजांचा खेळ नव्हता, तो त्यांच्या भावनांचा, त्यांच्या नात्यांचा आणि धैर्याचा अंत पाहणारा एक भयानक सापळा होता.
रामरावांना कळून चुकलं की याचा सामना ताकदीने किंवा युक्तीने करता येणार नाही. ही गोष्ट माणसाच्या आकलनापलीकडची होती. त्यांनी गावातल्या एका जुन्या देवऋषीला भेटायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळीच रामराव आणि सुशीला गावातल्या देवऋषीच्या झोपडीत पोहोचले. देवऋषी सत्तरी ओलांडलेले, तेजपुंज चेहऱ्याचे आणि अनुभवी गृहस्थ होते. त्यांनी शांतपणे सगळा प्रकार ऐकून घेतला. त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव गंभीर झाले. ही बाधा साधीसुधी नाही रामराव, ते म्हणाले. ही एक पडसाद नावाची शक्ती आहे. ती माणसाच्या आठवणी आणि आवाज चोरते. तिला भौतिक शरीर नसतं, पण ती आवाजानेच माणसाला वेडं करू शकते. तिला घरात यायचंय आणि एकदा ती घरात आली की तुमच्यापैकी एकाची जागा घेईल आणि खरा माणूस कोण हे कोणालाच कळणार नाही. पण बाबा, हे असं अचानक कसं? अचानक काहीच होत नसतं रामराव. तुझ्या हातून काहीतरी चुकीचं घडलं आहे जे तू विसरला. आठव, काही आठवतंय का? रामराव स्तब्ध झाले व त्यांना एक प्रसंग आठवला. हा हो बाबा, शेतातील एक जुने झाड आम्ही जेसीबीने उपसले होते. त्यावेळेस एक अस्थिकलश मिळाला होता. तो मी ओढ्याच्या पाण्यात फेकला होता. हम्म, बाबा एक सुस्कारा टाकत म्हणाले, रामरावा, तुला कल्पना नाही की तू एका अतृप्त आत्म्याची विश्रांतीची जागा भंग केली आहे. तोच आत्मा आता पडसाद बनून तुमच्या दारावर उभा आहे, स्वतःची ओळख आणि घरात जागा मागण्यासाठी. पण बाबा, यावर काहीतरी उपाय असेल ना? सुशीलेने रडत रडत विचारलं. उपाय आहे, धैर्याने सामना करणे. ती शक्ती तुमच्या भीतीवर जगते. तुम्ही जितके घाबराल तितकी ती प्रबळ होईल. मी तुम्हाला एक मंत्र देतो. आज रात्री जेव्हा तो आवाज येईल तेव्हा तुम्ही घरातल्या सगळ्यांनी मिळून मोठ्या आवाजात हा मंत्र म्हणायचा आणि काहीही झालं तरी दरवाजा उघडायचा नाही, अजिबात नाही. देवऋषीने त्यांना एक मंत्र दिला आणि काही अंगारा देऊन तो घराच्या दारावर आणि खिडक्यावर फुंकायला सांगितला. रामरावांना थोडा धीर आला. निदान आता त्यांच्याकडे लढण्यासाठी एक शस्त्र तरी होतं. त्यांनी घरी येऊन देवऋषीने सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी केली. रात्र झाली होती. घरातले सगळेजण देवाच्या मूर्तीसमोर बसले होते. रामरावांनी मुलांना जवळ घेतलं होतं. रात्रीचे दहा वाजले. नेहमीप्रमाणे दारावर थाप पडली.
मी आलोय. आज तर दार उघडावंच लागेल.
तो आवाज रामरावांचा होता, पण त्यात एक असुरी आनंद होता. माझ्या घरात तुला प्रवेश नाही, रामराव धीर करून ओरडले. त्या क्षणी बाहेरून प्रचंड जोराने दार वाजवण्याचा आवाज येऊ लागला. जणू कोणीतरी कुऱ्हाडीने किंवा मोठ्या दगडाने दारावर घाव घालत असावं. दार थरथरू लागलं.
मी हे दार तोडून आत येईल.
बाहेरचा आवाज गरजला. घाबरू नका, मंत्र म्हणा, रामराव म्हणाले. त्यांनी देवऋषीने दिलेला मंत्र मोठ्या आवाजात म्हणायला सुरुवात केली.
ॐ नमो भगवते रुद्राय नमः.
त्याचसोबत सुशीला आणि मुलंही तो मंत्र म्हणू लागली. घरात मंत्राचा नाद घुमू लागला. बाहेरून येणारे आवाज अधिकच भयान झाले. कधी रामरावांचा, कधी सुशिलेचा, कधी मुलांच्या रडण्याचा, किंचाळण्याचा आवाज ऐकू येऊ लागला. मला वाचवा, तो मला मारतोय, आई मला घरात घे, असे हृदय पिळवटून टाकणारे आवाज ऐकू येऊ लागले. सुशिलेचे डोळे पाण्याने भरले होते, पण ती मंत्र म्हणत राहिली. रामरावांनी डोळे घट्ट मिटून घेतले होते. त्यांना माहीत होतं की हा शेवटचा सामना आहे. अचानक बाहेरचे सर्व आवाज थांबले. एक भयानक शांतता पसरली. दारावरचे घावही थांबले. काही क्षण गेले. रामरावांनी सावधपणे दाराच्या फटीतून बाहेर पाहिलं. बाहेर अंधारात थोडं थोडं दिसत होतं. बाहेर कोणीच नव्हतं. रात्र शांत होती. त्यांनी रात्रभर वाट पाहिली, पण तो आवाज पुन्हा आला नाही. सकाळ झाली. रामरावांनी हळूच दाराचा अडसर काढला आणि दार उघडलं. बाहेरचं दृश्य पाहून ते स्तब्ध झाले. त्यांच्या दारावर असंख्य ओरखडे होते. जणू काही जंगली जनावरांनी आपली नखं त्यावर घासली असावीत. पण जमिनीवर पावलांचे कोणतेही ठसे नव्हते. तो बाहेरचा आवाज पुन्हा कधीच आला नाही. पण त्या अनुभवाने रामरावांच्या कुटुंबाला कायमचं बदलवून टाकलं. रामरावांचा भूतप्रेतावरचा अविश्वास आता पूर्णपणे नाहीसा झाला होता. त्यांच्या घराचं ते सागवानी दार त्यांच्यासाठी फक्त एक दार राहिलं नव्हतं, तर ते एका भयानक सत्याचं आणि एका अज्ञात शक्तीवर मिळवलेल्या विजयाचं प्रतीक बनलं होतं. त्या रात्रीनंतर घरातल्या कोणालाही रात्री अपरात्री दारावर पडलेली साधी थाप जरी ऐकू आली तरी त्यांच्या काळजाचा ठोका चुकायचा. कारण त्यांना माहीत होतं, प्रत्येक आवाज आपला नसतो आणि प्रत्येक दारामागे एक ओळखीचा चेहरा असतो असं नाही. समाप्त.
तर मित्रांनो, ही होती आपली आजची भयकथा. तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, जेणेकरून पुढची कथा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. भेटूया लवकरच एका नवीन आणि आणखी भयप्रद कथेसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. जय महाराष्ट्र, वंदे मातरम.